गर्भपात आणि सोनोग्राफी केंद्रांवर अवैधरित्या गर्भलिंग परीक्षण करणे आणि स्त्री भ्रूणहत्या करणे हा कायद्यान्वये गुन्हा असून कायद्याचे उल्लंघन करणाऱ्यांची माहिती देणाऱ्या खबरी व्यक्तीस एक लाख रुपयांचे बक्षीस शासनातर्फे आणि स्टिंग ऑपरेशनसाठी तयार होणाऱ्या गर्भवती महिलेस पंचवीस हजारांचे बक्षीस चंद्रपूर मनपातर्फे देण्यात येणार आहे. गर्भधारणेपूर्व आणि प्रसूतीपूर्व निदान तंत्र कायदा दोन हजार तीन कायद्यान्वये गरोदरपणापूर्वी लिंग निवड करणे किंवा गरोदरपणात गर्भलिंग जाणून घेणे गुन्हा आहे. ज्या दाम्पत्यास एक किंवा दोन मुली आहेत आणि मुलगा नाही त्या दाम्पत्याचा गरोदरपणी गर्भलिंग जाणून घेण्याकडे कल असतो आणि मुलीचा गर्भ असल्यास गर्भपात केला जातो. यास कायद्याने बंदी आहे. गर्भलिंग जाणून घेणाऱ्या व्यक्तीस दंड आणि कारावासाची शिक्षा होऊ शकते. गर्भलिंग कोणत्याही पद्धतीने सांगणाऱ्या संबंधित डॉक्टरावर या गुन्ह्याचा आरोप सिद्ध झाल्यास डॉक्टरला कैद आणि दंड तसेच वैद्यकीय परिषदेमधील नोंदणी पाच वर्षांपर्यंत रद्द करण्याची तरतूद आहे. गर्भलिंग सांगणे किंवा जाणून घेणे हा दखलपात्र गुन्हा आहे. तसेच हा अजामीनपात्र गुन्हा आहे आणि या गुन्ह्यात आपसात संमतीने खटला मागे घेता येत नाही.